Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विजय दिवस दौड उपक्रमातील सैनिकांना कोरगावकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचे अभिवादन. आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आज भल्या पहाटे विजय दिवस दौड उपक्रमाअंतर्गत घेण्यात आलेल्या अल्ट्रा मॅरेथॉन मधील सहभागी सैनिकांचे झांज पथकाद्वारे स्वागत केले. भारत माता की जयच्या निनादात सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्याच्या बरोबरच टाळ्या वाजवून प्रोत्साहन दिले. सकाळी सव्वा सहा वाजता शाळेचे दोनशे सत्याऐंशी विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व शिक्षक तसेच मुख्याध्यापक संजय सौदलगे, पर्यवेक्षिका प्रमिला साजने याबरोबरच क्रीडा शिक्षक सदाशिव हाटवळ, प्रभू प्रसाद रेळेकर, सुनील साजने, सतीश नंदनवार, हेमलता पाटील यांच्यासह सह सहभागी शिक्षकांनी रॅलीस अभिवादन केले. बोचऱ्या थंडीची तमा न बाळगता देशसेवेसाठी योगदान देणाऱ्या सैनिकाची ताराराणी चौक, सदर बाजार चौक ते धेर प्रसाद चौक या मार्गावर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या सुयोग्य शिस्तीचे प्रदर्शन घडवले आणि मॅरेथॉन मधील सहभागी सैनिकांना मने जिंकली. या शालेय विद्यार्थ्यांबरोबर श्रीमती महाराणी ताराबाई अध्यापक महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर तारासिंग नाईक आणि छात्राध्यापिका यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सैनिकांच्या संयोजन समितीने मॅरेथॉन मधील सैनिकांना अभिवादन करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या खाऊचे वाटप केले. या उपक्रमामध्ये दहा माध्यमिक शाळा तसेच कनिष्ठ महाविद्यालय आणि तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे विद्यार्थी शहराच्या विविध मार्गावर अभिवादनासाठी उभे होते. माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर तसेच उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांनीही सहभाग एक शाळेमधील शिक्षकांना संबोधित केले. पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या आर्मी परेड दिवसाची पूर्वतयारी म्हणून या मॅरेथॉन आयोजन असल्याची माहिती उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांनी यावेळी दिली. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सुनील पाटील सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.